नमस्कार मंडळी, देशभरात लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजलंय. दुसऱ्या टप्प्याचे मतदान पार पडलंय. देशभरात 61 तर महाराष्ट्रात 55 ते 56% मतदान झालंय. देशभरात पुन्हा एकदा सरकार स्थापन करण्यासाठी NDA भाजपने जोरदार तयारी सुरू केली. तर पुन्हा काही झालं तरी मोदींना पराभूत करायचंच या दृष्टीने इंडिया आघाडी देखील प्रयत्न करताना दिसते. त्या दृष्टीने प्रत्येक पक्ष प्रत्येक राज्यात जाऊन सभा घेताना दिसतोय. तर ratnagirisindhudurgaloksabha मतदारसंघाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी तेजस भागवत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ratnagirisindhudurga लोकसभेसाठी महायुतीने केंद्रीय मंत्री narayanrane यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. तर ठाकरे गटाकडनं म्हणजे महाविकास आघाडीने विद्यमान खासदार vinayakraut यांनाच पुन्हा एकदा तिथून तिकीट दिलंय. राणे कुटुंब आणि vinayakraut यांच्यातील वैर आपल्याला सर्वश्रुतच आहे. आपण असंही पाहिले की दोघांनी एकमेकांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका देखील केलेली आपण पाहिली. आता यंदाच्या निवडणुकीत या दोघांमध्ये चुरशीची लढत होताना दिसणार आहे, कारण शिवसेना फुटीनंतर narayanrane यांच्या पाठीमागे महायुतीची मनसे असेल, रिपाई असेल, आठवलेंचा गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, या सगळ्यांची ताकद पाहायला मिळणार आहे. तर विनायक राऊतांच्या मागे महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांची ताकद आपण पाहणार आहोत. खरं तर ratnagirisindhudurga लोकसभेविषयी बोलायचं झालं तर पहिल्यापासूनच शिवसेना या पक्षाने या जागेवर आपला दावा कायम ठेवला होता. राज्याचे उद्योगमंत्री आणि सिंधुदुर्गाचे पालकमंत्री उदय सामंत यांचे बंधू व्यावसायिक किरण सामंत हे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या लोकसभा जागेसाठी उत्सुक होते. तसेच त्यांनी कधी माघार घेतली, कधी आपण अजूनही उत्सुक आहोत अशा प्रकारचे त्यांचे व्हॉट्सअप स्टेटस देखील आपण पाहिले. तसेच खुद्द उदय सामंत देखील त्यांच्या बंधूंना ही जागा मिळावी किंवा त्यांना तिकीट मिळावं यासाठी आग्रही होते. मात्र महायुतीच्या अखेरच्या चर्चेत ही जागा भाजपच्या वाट्याला आली, त्यामुळे अखेर सामंतांना यातून माघार घ्यावी लागली. मात्र ही जागा भाजपाच्या वाट्याला गेल्यामुळे आता उदय सामंत, किरण सामंत आणि शिवसैनिक काय भूमिका घेणार यावर राण्यांच्या विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. गेले अनेक दिवस हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडे जाणार की भाजपाकडे जाणार हा प्रश्न सगळ्या जनतेला किंवा तिथल्या मतदारांना पडत होता. मात्र अखेर हा लोकसभा मतदारसंघ भाजपाच्या वाट्याला आलाय. narayanrane येथून आता उभे राहिलेत. तर महिन्याभरापूर्वीच महाविकास आघाडीकडनं ठाकरे गटाने विद्यमान खासदार vinayakraut यांना तिकीट देऊन प्रचाराला देखील सुरुवात केली आहे. मात्र उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच narayanrane देखील प्रचारामध्ये व्यस्त झालेत. लोकांच्या भेटीगाठी घेणं, समस्यांवर लक्ष देणं किंवा विजयाच्या दृष्टीने आणखी रणनीती कशा प्रकारे आखता येईल यासाठी ते गेले कित्येक दिवस सिंधुदुर्गमध्ये तळ ठोकून बसले आहेत. त्यामुळे यंदाची लढत ही अत्यंत चुरशीची होणार आहे, कारण 2 टर्म खासदार राहिलेले vinayakraut आणि आता राज्यसभेवर खासदार असलेले narayanrane हे लोकसभेला उभे राहिलेत. त्यामुळे जनता कोणाच्या बाजूने उभे राहते हे पाहणं आवश्यक ठरणार आहे. narayanrane यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर किरण सामंत यांनी माघार घेतली, मात्र ते नाराज असल्याची चर्चा होती किंवा उदय सामंत देखील शिवसैनिक नाराज असल्याची चर्चा होती. मात्र आता खुद्द किरण सामंत देखील भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकांमध्ये सहभागी होऊ लागल्यामुळे राणेंसाठी ही एक जमेची बाजू म्हणता येईल. ratnagirisindhudurgaloksabha मतदारसंघाच्या इतिहासाविषयी जाणून घ्यायचं झालं तर या ठिकाणी मधु दंडवते हे सलग 5 वेळा समाजवादी पक्षाचे खासदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर शिवसेनेचे सुरेश प्रभू हे देखील 2 टर्म तिथून खासदार म्हणून निवडून आले. 1996 नंतर या जागेवर शिवसेना भाजप महायुतीचे वर्चस्व राहिलेले आहे. मात्र 1-1.5 वर्षापूर्वी जे आपण महाराष्ट्रातलं फोडाफोडीचं राजकारण पाहिलं त्यानंतर आता ह्या जागेवर ठाकरे गट विरुद्ध भाजप अशी आता लढत होणार आहे. ratnagirisindhudurgaloksabha मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात, त्यापैकी 4 हे महायुतीकडे आहेत तर 2 हे महाविकास आघाडीकडे असलेले आपण पाहतो. जर का आपण गेले मागचे काही व्हिडिओ पाहिले किंवा सर्व लोकसभा मतदारसंघाचा एक धावता आढावा किंवा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की विधानसभा मतदारसंघ ते जास्तीत जास्त महायुतीच्या बाजूने असलेले आपल्याला दिसतात. त्यामुळे शक्यता अशी आहे की नक्कीच प्रत्येक ठिकाणी भाजपची महायुतीची ताकद जास्त आहे, मात्र शेवटी कौल हा जनतेने द्यायचा असतो. त्यामुळे जनता कोणाच्या मागे उभी राहणार हे 4 जूनलाच आता स्पष्ट होणार आहे. कोकणातील माणसांसाठी सर्वात काही समस्या असेल ते म्हणजे सगळ्यात पहिली मोठी समस्या आहे ती म्हणजे गेले कित्येक वर्ष सुरू असलेलं मुंबई गोवा महामार्गाचं काम. पनवेलपासून गोव्यापर्यंत किंवा कोचीनपर्यंत जो मुंबई गोवा महामार्ग जातो त्यातील काही मार्गाचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही आहे किंवा जे झालंय ते अतिशय निकृष्ट दर्जाचं झाल्याचं आपण पाहतोय. त्यामुळे हा रस्ता कोकणवासियांसाठी कधी एकदा व्यवस्थितपणे सुरू होणार, कारण आपण पाहिलं तर ratnagirisindhudurgaloksabha मतदारसंघातनं शिवसेनेचे जे खासदार निवडून गेलेत म्हणजे शिवसेनेला कोकणाने भरभरून दिलं किंवा महायुतीला कोकणाने भरभरून दिलं, मात्र तेथील नेत्यांनी अनेक प्रकल्प आणण्याचे प्रयत्न केले ते येऊ शकले नसतील किंवा मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण अजूनही रखडलेलं आहे, काही वाद न्यायालयात प्रविष्ट आहे, त्यामुळे तेथीलही रुंदीकरण अडकलेलं आहे. त्यामुळे येणारे प्रकल्प असतील पर्यटनाच्या दृष्टीने काही फारशा सुविधा झालेल्या दिसून येत नाहीत. त्यामुळे आता जर narayanrane पुन्हा एकदा खासदार म्हणून निवडून आले तर त्यांनी मंत्री झाल्यानंतर ज्या प्रकारे कोकणाकडे लक्ष दिलं होतं तसंच त्यांना खासदार झाल्यावर जर पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपद केंद्रात मिळालं तर त्यांनी कोकणच्या विकासासाठी काम करावं असं तेथील जनतेचं म्हणणं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशभरात प्रचारसभा घेत आहेत. आपल्या प्रत्येक प्रचारसभेतनं ते उपस्थित जनतेला किंवा सर्व देशवासियांना एक आवाहन करतायत की जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करा. मात्र आपण गेल्या दोन टप्प्यातलं मतदानाची आकडेवारी पाहिली तर मतदारांनी फार असा थंड प्रतिसाद दिल्याचं आपल्याला दिसून येतं. कारण पहिल्या टप्प्यात झालं तेवढंच मतदान आत्ता दुसऱ्या टप्प्यात काहीशा प्रमाणात मागे पुढे असं झालेलं आपण पाहतोय. यामुळे मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या प्रत्येक सभेमधनं लोकांना आवाहन करतायत. त्याच पद्धतीने आम्ही देखील म्हणजे Ritam Marathi परिवारातर्फे देशातील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की लोकशाही बळकट करण्यासाठी, देशात एक सक्षम सरकार आणण्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करा. नवमतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा. त्या दृष्टीने मतदान हा आपला अधिकार आहे. लोकशाहीचं रक्षण करण्याचा आपला एक महत्त्वाचा अधिकार तो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मतदान करावे असे आवाहन आम्ही तुम्हाला करतोय. ratnagirisindhudurgaची जागा कोण राखणार हे 4 जूनला स्पष्टच होणार आहे. त्यामुळे जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत नवीन जागेच्या माहितीसह भेटूयात. धन्यवाद.